नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पळशीतील शेतात गुपचूप गांजाची लागवड, सिल्लोड पोलिसांची मोठी कारवाई, आरोपी फरार. कष्टकरी म्हणून ओळख असलेल्या शेतकऱ्याने आपल्या शेतात आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या गांजाची झाडे लावून तस्कर बनण्याचा धक्कादायक प्रकार सिल्लोड तालुक्यातील पळशी शिवारात उघडकीस आला आहे. सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे बुधवारी रात्री छापा मारून तब्बल दोन लाख एकोणऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा एकोणतीस किलो गांजा जप्त केला आहे. सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे यांना पळशी येथील शेतात गांजा लागवड सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी नायब तहसीलदार बोरकर यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बनकर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या पथकाला सोबत घेऊन बुधवारी रात्री दहा वाजता पळशी शिवारातील चतरसिंग जालमसिंग जोनवाल यांच्या शेतात छापा मारला. पोलिसांच्या या धडक कारवाईची माहिती मिळताच आरोपी चतरसिंग जोनवाल हा मात्र रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. पोलिसांनी आरोपीच्या शेतात लावलेली सतरा गांजाची झाडे जप्त केली. यात ओला आणि सुका गांजा तसेच गांजाची पाने, फुले असा एकूण सत्तावीस पॉईंट नऊशे वीस किलोग्रॅम वजनाचा दोन लाख एकोणऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा गांजा साठा जप्त केला. ही कारवाई केल्यानंतर पोलिसांनी गुरुवारी पहाटे चार वाजता पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बनकर यांच्या तक्रारीवरून आरोपी चतरसिंग जोनवाल विरोधात सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे यांनी सांगितलं की, आरोपी जोनवालने केवळ स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या ही गांजा लागवड केली होती. शेतीत कष्ट करून आपले आयुष्य फुलवण्याऐवजी अशा अंमली पदार्थांच्या मार्गाचा अवलंब करणं हे अत्यंत गंभीर आहे. पोलीस पथकाने जप्त केलेल्या गांजाच्या झाडासोबत नायब तहसीलदार आणि पोलीस अधिकारी फोटोत दिसत आहेत. फरार आरोपीला लवकरच बेड्या ठोकण्यात येतील, अशी माहिती पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी दिली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.